नमस्ते, आज आपण छान असं ज्वारीचे धिरडे करूया. इथं बघा, मी ह्या वाटीने असं ज्वारीचं पीठ घेतलंय दीड वाटी भरून आणि ह्याच्यामध्ये चार चमचे भरून असं ह्या चमच्याने चार चमचे असं पोहे घेतलेत आणि दोन मिरच्या घेतल्यात आणि लसूण टाकणार आहे मी ह्याच्यामध्ये सात आठ पाकळ्या, एक चमचा भरून जिरं टाकणार आहे आणि छान असं हे बारीक करून घेते मिक्सरमध्ये. बघा, छान असं बारीक करून घेतलं मिक्सरमधनं. पोह्याने कसं जरा कुरकुरीत व्हायला मदत होते, कुरकुरीत होतात जराशे. ह्याच्यात टाकायचे हळद एक चमचा आणि लाल तिखट टाकायचं अर्धा चमचा भरून, कारण ह्याच्यात आपण मिरच्या पण टाकल्यात दोन. चवीप्रमाणे टाकते मीठ आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आधी कोरडंच सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, मग थोडं थोडं पाणी टाकून छान पीठ भिजवून घ्यायचं आहे. बघा, थोडं थोडं पाणी टाकून छान असं पीठ मळ हे करून घेतले, भिजवून घेतले. बघा, कन्सिस्टन्सी बघू शकता तुम्ही. मला एवढ्या दो दीड वाटी ह्या ज्वारीच्या पिठाला अर्धा ग्लास भरून असं पाणी लागलंय. छान असं बा मिक्स करून घेतलंय. असंच पीठ भिजवून घ्यायचं आपल्याला आणि ह्याच्यामध्ये गुठळ्या बिलकुल ठेवायच्या नाही. आणि आता ह्याच्यामध्ये तुम्हाला ज्या आवड भाज्या तुमच्या आवडीच्या तुम्ही टाकू शकता. मी ह्याच्यात फक्त कांदा आणि कोथिंबीर टाकणार आहे. एक कांदा टाकलाय आणि कोथिंबीर टाकली आहे. छान मिक्स करायचं आणि आपण दहा मिनटं असंच ठेवू रेस्ट करायला आणि दहा मिनिटांनी ह्याचे धिरडे करून घेऊ. ओके, इथं तवा छान तापला आहे. तेल लावून घेतलं थोडंसं तव्याला आणि वाटीने असं छान मस्त पसरून घ्यायचं. तुम्हाला जेवढं मोठं पाहिजे तेवढ्या आकाराचं करू शकता.
काय पण पिक्चर लागलाय मराठी.
बघा, एका साईडने छान असं शेकून झालंय. उलटं करायचं आणि दोन्ही साईडने मस्त शेकून घ्यायचं.